नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगायला खूप आनंद होत आहे की आमच्या ब्लॉसम सिटीमध्ये आज Ganpati बाप्पाचं आगमन होणार आहे. हे बघा, निहारिका पण इथे रेडी झाली आहे. निहारिका दाखव, टी शर्ट दाखव तुझा. एक दोन तीन चार, Ganpati चा जय जयकार. तर इथे निहारिका पण रेडी झाली आहे आणि आता आम्ही निघणार आहे Ganpati आणण्यासाठी. तर आता आम्ही खाली जातोय. तर Ganpati ची तयारी पण कशी चालू आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर इथे आता हळूहळू सगळेजण जमतायत, Ganpati आणायला जायचं आहे. हे बघा, इथे जमले आहेत आता सोसायटीतले आणि आमचा Ganpati बसणार आहे इथे, इथे पार्किंगमध्ये आहे. सो आता तयारी झाली की आम्ही निघू. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे गा Ganpati आणायला. सगळेजण आहेत, दोन गाड्या आहेत, बाकीचे बाकी दुसऱ्या गाडीतून येत आहेत आणि तिथून आम्ही टेम्पो करून येणार आहे. तर हे बघा सगळे चालले आहेत.
அது டெம்பரவரியா இப்போ நாளைக்கு வந்து அது இப்போ.
निहारिका हाय कर. हे बघा, इथे आम्ही आता कार्यशाळेत पोचलो आहे Ganpati च्या आणि हे मंगलमूर्ती कला निकेतन म्हणून आहे. तर इथे Ganpati बुक केला आहे. हे बघा, इथे सगळे बाहेर Ganpati ठेवले. बघा, आहे आमचा Ganpati बाप्पा. इथे आता पूजेची तयारी करतायत.
पान का पत्ता भी चलेगा, पान का पत्ता सब उधर रखा. एक रुपया दे दो क्या?
बाबू जरा असं आहे.
पान चाहिए था, पान का पत्ता मिलेगा? पान का पत्ता मिलेगा, पान का पत्ता वो पान टपरी पे मिल जाएगा. चला ऐसे तो मिल जाएगा यहाँ भी होगा ना यार आसपास में. विशाल.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती
Ganpati Bappa मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
पाच छे सात आठ. दो तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. आपला बाप्पा आता इथे एंट्री करतायत आणि इथे सगळे मस्त नाचतायत. तर आता इथे आपल्या बाप्पांचं तर आगमन झालंय, पण आपल्याला थोडी डेकोरेशनची आणि तयारी करायची आहे. तर इथे हे आपलं मखर आलेलं आहे आणि हे सगळेजण इथे मदतीसाठी आहे. थोडी साफसफाई पण करायची आहे. हे बघा इथे बघा कसे मस्त नाचतायत.
पडेल पडेल. आणि सगळे आहेत मदत करायला इथे. तर इथे आता थोडं स्वच्छता स्वच्छता अभियान चालू आहे इथे.
म्हणून तुला ऑटो भेटत नाही रे सकाळची.
धडाडीचे कार्यकर्ते आमचे.
कधी नसतात, आज आहेत.
हा. <laughs> ए फॅन लावा, फॅन लावा. ते आता आमचा थोडासा टी टाइम झालाय. त्या काकींनी सगळ्यांसाठी चहा बनवून आणलेत. हे बघा,
दोस्त चाय लेके जाना.
चाय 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 गरम चाय.
चहाच पिताय ना? हा
टू व्हीलरची किल्ली घेऊन ये.
हा. चीअर्स त्याच्यावर सांडलं सगळं.
Please like and subscribe.
Day one A day one
हा
Guys please like and subscribe करो.
Ganpati twenty twenty five Ganpati twenty twenty five Blossom City day one.
हा हा.
हाँ, पहला आशीर्वाद करो, फिर बाद बोल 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 हो गया बोल के.
आगमन आणि पहिला दिवस
आगमन आणि पहिला दिवस. आणि सेटअप पण दाखवायचं, Setup पण दाखवायचं आहे तिथे काम.
Please like and subscribe.
केला केला.
पप्पा तुमको पैसे देंगे.
<laughs>
अरे इकडे इकडे इकडे. अगर आपको वीडियो पसंद आया तो कमेंट करें Ganpati bappa morya.
मोरया.
अगर आपको व्हिडिओ पसंद आहे तर आमच्या लाडक्या अमयला ला- काय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अमयला का लाईक करा? अमयचं लग्न झालंय.
लाडक्या अमय म्हणजे channel channel
अमयला का लाईक करा?
<laughs>
अमयचं लग्न झालंय. रिव्हील करतोय हा, अमयचं लग्न झालंय.
हा, मुलगी पण आहे.
आ- अमयला छोटी मुलगी पण आहे. पाणी साफ करतोय ना नक्की?
जादूचा पाणी आहे, जादूचा.
प- पाणी पाणी कुठे आहे?
new new type of vacuum cleaner.
ये ये हमारे ये हमारे Amey Pednekar जी, ये देखिए किस तरीके से ये पानी को साफ करते हैं.
Guys guys please like and subscribe. एक लकी विनर को मिलेगा ये फ्री वैक्यूम क्लीनर.
ये Runwal की तरफ से हम लोग को
ये ये टेक्नोलॉजी ब्लॉसम सिटी के बाहर नहीं जाना चाहिए.
तर नमस्कार मित्रांनो, कालचा व्हिडिओ आज आपण कंटिन्यू करूया. काल आपल्या बाप्पाचं आगमन झालं आहे सोसायटीत आणि आज प्राणप्रतिष्ठा आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या ज्या काही त्या सगळ्या पूर्ण होत आणि Ganpati बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यावर असाच राहून दे, हीच त्या Ganpati चरणी आपण प्रार्थना करूया आणि आजच्या दिवसाला आपण सुरुवात करूया. तर आत्ता सकाळचे साडेपाच वाजलेत आणि थोड्या वेळात म्हणजे सहा वाजेपर्यंत भटजी येणार आहेत Ganpati बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करायला. तर आत्ता आम्ही खाली जातो आहे. तर पुढचे पाच दिवस Ganpati बाप्पा आमच्याबरोबर असणार आहे.
तर या पाच दिवसात आम्ही काय काय मजा करतो, Ganpati बाप्पाची आम्ही कशी सेवा करतो आहे ते तुम्हाला आपल्या चॅनल थ्रू बघायला भेटेल. तर त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढचे पण व्हिडिओ बघता येतील. तर आता पहिलं आपण खालती जाऊया आणि जी काही तयारी असेल आता पूजेची ती आपण बघूया. तर इथे आता आपले भटजी काका आले आहेत आणि त्यांनी पूजेला सुरुवात करतायत आता ते.
तांदूळ अजून लागणार आहे? तांदूळ
नाही, थोडे इथे कलशाच्या खाली.
कलशाखाली टाकले ना? टाकू द्या ना.
तर Ganpati बाप्पाच्या पूजेला बसणार आहेत आमचे अजितभाई आणि त्यांचे मिसेस, आणि हे त्यांचे तीन आहेत, तिळे आहेत, इकडे एक आहे आणि हे बघा तिकडे दोघे बसलेत, तिळे आहेत. हाय, नाम क्या है तेरा?
रुसांग.
क्या?
रुसांग.
रुशांक. तेरा नाम क्या है?
रुद्रांग.
रुद्रांश. और तेरा? ऋग्वेद, ऋत्वेद. ओके. अरे बघा, तू भी बैठ उधर. हे बघा,
गणेश उत्सव
अंगभूतं प्रथमे वर्षे पार्थिव सिद्धिविनायक देवता प्राणप्रतिष्ठा पूर्वक अभिषेक युक्त यथा मिलित उपचार द्रव्यैः पूजनम् अहं करिष्ये।
अंगभूत प्रथमे वर्षे पार्थिव सिद्धिविनायक देवता प्राणप्रतिष्ठा पूर्वक अभिषेक युक्त यथा मिलित उपचार द्रव्यैः पूजनम् अहं करिष्ये।
सीधे हाथ से जल पात्र में छोड़ देंगे। तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्ये। सोमानुस्मरणं कृणोहि ब्रह्मणस्पते पक्षे वन्दञ्ज औषजः। महागणाधिपतये नमः। नमस्कारं करोमि। सूर्य का स्मरण कर प्रणाम करेंगे। सवितृ सूर्य नारायणाय नमः। जगच्चक्षुषे नमः। प्रार्थना शुचिः पुण्डरीकाक्षः पुनातु। यजमानस्य ललाटे माङ्गल्यतिलककरणं। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। आप हल्दी कुमकुम लगा लीजिएगा। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। आचमन करेंगे। तीन बार दाहिने हाथ से जल पिएंगे। ओम केशवाय नमः स्वाहा। ओम नारायणाय नमः स्वाहा। ओम माधवाय नमः स्वाहा। गोविंदेति हस्त प्रक्षालनं। विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, धोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः। हस्ते जलमादाय हाथ में जल लेंगे। अद्य पूर्वोच्चार देवं ग्रह गुणगुण विशेषेण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ सर्वारिष्ट शान्त्यर्थं मनोचित्त एकाग्रता संतों का स्मरण कर उन्हें प्रणाम करेंगे। मध्ये पानीयं तीन बार पात्र में जल छोड़ देंगे। उत्तरापोचनं हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि। प्रोद्वर्धनार्थे सपुष्पगंधनं समर्पयामि। उपवासार्थे पूगीफलं ताम्बूलं सात्म्यार्थे द्रव्यदक्षां समर्पयामि। जलबिंबाय विद्महे नीरपुरुषाय धीमहि तन्नो अम्बु प्रचोदयात्। मंत्राक्षतां समर्पयामि। नमस्कारं करोमि। एक बार पात्र में जल छोड़ देंगे। अनया पूजया वरुण सांग सपरिवार प्रियता नम। हाथ में जल लेंगे। अद्य पूर्वोच्चार देवं ग्रह गुणगण विशेषेण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ मंगल मूर्ति विनायक भगवान की
मोरया मोरया जय.
ये घी है ना? दयस्व स्वाहा कृतं वृषभ पक्षी हव्यम। ओम आं ह्रीं क्रों यं रं लं वं शं शं सं हों ॐ शं सं हं सः ह्रीं ॐ आं ह्रीं क्रों अस्यां पार्थिवगणेशमूर्तीनां प्राणाय प्राणाः। ॐ आं ह्रीं क्रों यं रं लं वं शं शं सं सं ॐ शं सं हुं सः ह्रीं ॐ आं ह्रीं क्रों अस्यां पार्थिवगणेशमूर्तीनां जीवयः स्थिताः सर्वेन्द्रियाणि वाङ्मनस्त्वक्चक्षुश्रोत्रजिह्वाघ्राणपाणिपादोपास्थाने एह वागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा। षोडशवारं प्रणवावृत्तिं कुर्यात्।
गर्भाधानं पुंसवनं सीमन्तोन्नयनं च दः जातकर्माभिधानं च निष्क्रमः प्राशनं क्रमात् षोडोपनयनं वेदाव्रतानां च चतुष्टयं गोदानमे कुलोन्मुखविवाह षोडशक्रियाः वाससी प्रतिगृह्यताम्। फुलांवर घाला वाससी घाला. एक वस्त्र घाला. सिद्धिविनायक देवता वरदेन परिषिञ्चामि धेनवां प्रतिकृत्य ग्रासं त्रयां प्रदर्श. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. मध्ये पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यम्. ओम प्राणाय स्वाहा, ओम पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. उत्तरापोतनं तीन बार जलपात्र में छोड़ देंगे. उत्तरापोतन
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमळा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा वा पूजात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवरि श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे राम हरे आरती ले लीजिए सभी लोग.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
सोशल सिटी राजाच्या.
विजय सो.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण गणनायक.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी आणि परिवाराबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि अजून पण ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.